हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Attribute. ॲट्रिब्यूटचा मराठीत अर्थ एखाद्या माणसाचा किंवा वस्तूचा स्वाभाविक गुण, विशेष गुणधर्म, अंग, व्याकरणमध्ये विशेषण, श्रेय देणे, संबंध लावणे, अंगी लावणे, बहाल करणे किंवा माथी मारणे होत आहे. ॲट्रिब्यूटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Politeness is an attribute of a gentleman. दुसरा वाक्य आहे, I attribute my success to my teacher. तिसरा वाक्य आहे, Her greatest attribute was her kindness. चौथा वाक्य आहे, Many scientists attribute global warming to the greenhouse effect.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.